मंडळी, अखंड महाराष्ट्रभर पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस पडतोय. आपण सर्वजण स्टेटस ठेवतोय, पाणी दिसतंय, पण यात सर्वात मोठं मरण होतंय ते म्हणजे शेतकऱ्याचं. आपलं 10 रुपये पडलं किंवा एखादी वस्तू हरवली तरी आपण बेचैन होऊन जातो, परंतु शेतकरी एक असा आहे की लाखो रुपयाचं बी बियाणं या शेतामध्ये टाकत असतो. पाऊस पडल का, पीक उगवल का? पीक उगवलं तर पुन्हा मुसळधार पाऊस, आता जो पाऊस चालला आहे त्या पावसासारखा पाऊस आला तर पूर्ण पिकाची पिकं भुईसपाट होतील. ऊस असेल किंवा अनेक केळी असेल, अशी पिकं कालच्या वादळानं फार मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. जो आता अवकाळी पाऊस पडतोय, लोकांचं भुईमुंग वगैरे काढाय आलेले आहेत, वावरामध्ये त्या शेंगा उगवू लागलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्याकडे असणारी सहनशीलता, एक देशावरती सीमेवरती रक्षण करणारे जवान आणि इथं आपल्यासाठी आणि स्वतःसाठी घाम गाळणारा शेतकरी राजा, या दोन्हींनाही सलाम. मित्रांनो, शेतकऱ्याची भाजीची पेंडी एखादी 10 रुपये म्हटलं तर तुम्ही त्यात 5 रुपये त्याला मागताय. ती मागताना जरा विचार करा, शेतकऱ्याचा थोडासा विचार करा. फार मोठं शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे आणि 2 रुपये किंवा बार्गेनिंग करू नका. मोठमोठ्या मॉलमध्ये आपण जातो, त्या ठिकाणी आपण बार्गेनिंग करत नाही आहे, त्या रकमेला घेतो. शेतकऱ्यासाठी बार्गेनिंग करू नका. जे अन्न आहे आणि त्या अन्नानं आपल्याला ऊर्जा मिळते. शेतकऱ्यासाठी जागा. जय जवान जय किसान. या शेतकऱ्यांसाठी आणि या जवानांसाठी परत एकदा सलाम.